पद आमच्याकडेच पाहिजे. आमदार, खासदार, मंत्री, गावात सोसायटीत डोकं दे, ग्रामपंचायतीत डोकं दे, पतसंस्थेत डोकं दे, मंदिराचा जीर्णोद्धार असला डोकं दे, तिथल्या ट्रस्टी नेमायचा असला डोकं दे, गावात सत्यनारायण असलं तिथं हजार वय, जागरण गोंधळ असलं तिथं हजार वय. यांना एकदा आरामच द्या तुम्ही. ही आतीची माती झालीच पाहिजे, सर्वसामान्यांना न्याय मिळालाच पाहिजे. तुम्हाला जर वाटत असेल सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा, आपल्या सारख्याला वर मान करून जगण्याचा अधिकार मिळावा, तुम्हाला धाडसाने बोलता प्रवरा कारखान्यात गेल्यावर असे खडा खडा बोला ना, का रे ऊसाचं का पेमेंट नाही होत, ऊस द्या जाग्यावर, पाणी नाही राहिलं, काय झालं साहेब, कसं झालं साहेब, देतो मार्च एंडिंगला येतो, मग 100 रुपये बैलगाडीला देतो, ट्रॅक्टर वडायला देतो. हे लेच पेच राहून चालत नाही. भगिनींना सांगते, प्रभावती घोगरे सारखं बोला म्हणजे साहेब बरोबर भाषणाला बोलवतील. आणि तुम्हाला माझ्या बंधूंना, तुम्ही मला चांगलं ओळखता, कोल्हार खर्डे परिवार, त्यांची मी कन्या आहे आणि चंद्रभान दादा घोगरेंची सून आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण आम्ही स्वाभिमानानेच राहिलो आणि स्वाभिमानानेच जगतो. यांना परत पाठवा ही माझी इतकी कळकळीची विनंती आहे. तुमची भगिनी म्हणून, तुमची मुलांना माते समान म्हणून माझ्या एवढ्या विनंतीला मान द्या आणि एवढ्या वेळेस लंके साहेबांच्या निश्चितच पाठीशी उभे राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.